नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar तुम्हा सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज 22 तारीख आहे, 22 जून. 25 एप्रिलला आपला स्कॉलरशिपचा निकाल लागलेला आहे. 22 जून आली. आपल्याला अपेक्षित होतं की 8वी स्कॉलरशिप व 5वी स्कॉलरशिपचा निकाल हा 16 तारखेला तरी लागेल. 16 तारखेपासून शाळा सुरू झाल्याचा आठवडा उलटून गेला, अजूनही निकाल लागला नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी परीक्षा परिषदेला ईमेलसुद्धा केला आहे, परीक्षा परिषदेला मेल केला आहे, त्याचं अजूनही उत्तर आलं नाही. नेमकी काय तांत्रिक अडचण आहे हे समजत नाही आहे. फोन केला तर फोन लागत नाही आहे. ज्या शिक्षकांचा फोन उचलला गेला त्यांना सांगितलं होतं की शुक्रवारपर्यंत निकाल लागेल. असं अपेक्षित आहे की पुढच्या आठवड्यात निकाल लागेल असं अपेक्षित पण धरूया, होप सो, आशा करूया. ठीक आहे, त्यामुळे पॅनिक होऊ नका, लागेल निकाल, टेन्शन घेऊ नका. तुम्ही अभ्यास केला आहे, तुम्ही मार्क चांगले घेतले, त्यामुळे टेन्शन घेऊ नका.